तर मित्रांनो आपण आलोय मित्रांनो विटा मायणी रोड आणि घानवडगाव आणि रस्त्याच्या कडेलाच म्हणजे मित्रांनो साज फीड्स आणि हार्डवेअर. मित्रांनो बेंदूर आलाय आणि बेंद्राची खरेदी करण्यासाठी आलोय मित्रांनो आपण. चला बघूया काय काय आहे यांच्याकडे. तर मित्रांनो बघू शकता. अं, तर नमस्कार.
नमस्कार.
तर अं, कसं काय कुठला कुठला माल आलाय आपल्याकडं?
नमस्ते, माझं नाव ओमकार विलास सोनवार. बैलगाडी क्षेत्रामध्ये ओमकार सर घानवड या नावाने मला सगळे या ठिकाणी ओळखतात. आपल्याकडे आता बेंदूर आलेला आहे जवळ आणि या बेंद्रासाठी जवळजवळ आपल्याकडे बरेच साहित्य या ठिकाणी आपण उपलब्ध केलेलं आहे. आणि यामध्ये आपण या ठिकाणी पहिल्यांदा शेंबेचे प्रकार बघू. या ठिकाणी ही जी आहे ती स्टील शेंबे आहे. त्याच्यानंतर वन डे वापरायसाठी ही प्लास्टिक शेंबी तुम्हाला या ठिकाणी भेटेल. त्यानंतर ही थ्री स्टँडमध्ये एक शेंबी एक आहे तीन गोंड्यामध्ये. त्यानंतर ही वासरासाठी त्यामध्ये. त्यानंतर ही पितळी शेंबी येणार, पडली फुटली तर ह्याचं काय हे होणार नाही. त्याच्यानंतर बास्केट शेंबी एक येणार आणि ही मोरपिसा शेंबी येणार. त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये दोन प्रकार येणार, एक दोन गोंडा येणार.
बरं, ह्याच्यात किती प्रकार आहेत? हम्म.
त्याच्यानंतर हा एक प्रकार येणार याच्यामध्ये सिंगल गोंडा.
हा बरं. आणि ही शेंब्याचा प्रकार झाला. आता हे, अं, बघितलं.
हा हा शिक्क्याच बघा, ह्या वर्षी कपिला कंपनीनं अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी कॉम्बो काढलेला आहे.
शिक्क्याचं कुठले कुठले प्रकार आहेत आपल्याकडे? हम्म.
मागच्या वर्षी त्यांनी ओम स्वस्तिक, त्यानंतर बरेचसे प्रकार इथे तुम्ही बघू शकता, एवढे दहा प्रकार आहेत याच्यामध्ये.
हम्म.
हे फक्त सिंगल सिंगल काढलं होतं, पण आता त्यांनी एकाच बैलासाठी कॉम्बो सेट काढलेला आहे.
हम्म. कॉम हम्म.
त्याच्यामध्ये ओम येणार, स्वस्तिक येणार, दोन फुलं येणार, भस्म येणार, त्रिशूळ येणार.
बर.
क्वालिटी अतिशय एक नंबर आहे याची, तुम्ही बघू शकता. असं
स्वस्तिक. हा, एकाच आपल्या.
दोन फुलं येणार, हा एकातच येणार, हा पूर्ण सेट येणार, असा ओम येणार आणि स्वस्तिक येणार.
हम्म. बर.
पूर्ण कॉम्बो त्यांनी काढलेला आहे. आता हे वापरायचं कसं आहे, आपल्याकडे जे कलर आहेत, हा स्पंज आहे, हा कलरमध्ये बुडवायचा, त्यानंतर इथं लावून घ्यायचा पूर्ण, आणि हा असा शिक्का आपल्या बैलाच्या कपाळावर, माथ्यावर, त्यानंतर पाठीवर तुम्ही मारू शकता कुठं.
आणि हम्म. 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 हा, अंगावर ठेवा किंवा अंगावर. हम्म. बर.
त्याच्यानंतर हा एक प्रकार झाला.
आता नंबर अजून अं, शिक्याचा कुठले प्रकार आहेत?
त्याच्यामध्ये बघा, कपिला कंपनीनं एक शिक्के काढलेले आहेत एवढे. ह्यात म्हणजे प्रकार बघा, आता हा मोठा विठ्ठल आहे, म्हणजे याच्यामध्ये काय आहे की आपण हा कप पाठीवर, बैलाच्या पाठीवर किंवा पोटावर याचा वापर करू शकतो.
हम्म.
त्याच्यामध्ये बघा विठ्ठलाचं तीन भागामध्ये डिवाइड केलेलं आहे, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर. त्यानंतर खालच्या बाजूनं कलर लावून तो शिक्का मारायचा. त्यानंतर हा जो छोटा विठ्ठल आहे तर हा त्यांच्या बैलांच्या कपाळावरती याचा वापर करायचा तुम्ही शिक्का. त्यानंतर आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिव छत्रपती यांचा एक तोंडाची प्रतिकृती या शिक्क्याच्या मधून आपल्याला करता येते. त्यानंतर पूर्ण महाराजांची घोड्यावर बसलेली प्रतिमा आपल्या बैलांच्या पाठीवर सुद्धा आपण या शिक्क्याच्या माध्यमातून काढू शकतो. त्याच्यानंतर
झिरो
झिरो नऊ झिरो नऊ आता हा एक नंबर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बैलांचा जर आपलं नाव जर पाहिजे असेल तर तो तुम्हाला ऑर्डरनुसार करून मिळेल आणि त्याला वेळ लागणार, दोन ते तीन दिवस लागतात त्याला. आणि आता शिक्के आपल्याकडे उपलब्ध आहेत नंबरप्रमाणे. तुमचा नंबर असेल किंवा तेरा तेरा नंबर असेल तर तुम्हाला एक सिंगल भेटणार, तीन सिंगल भेटणार, त्यानंतर एक, त्यानंतर तीन, किंवा तुम्ही एकच घेतलं चालतं, एक आणि तीन.
आता झिरो नऊ झिरो नऊ असेल तर झिरो नऊ फक्त नेलं तर झिरो नऊ झिरो नऊ येते.
हा झिरो नऊ झिरो नऊ असलं तर हे दोन शिक्के नेले तरी चालते, एवढंच.
बर, ओके. चला आता कलर मध्ये बघूया आपण. तर कलर मध्ये कुठलं कुठलं प्रकार आहेत? आता ही स्प्रे आहे ना वा?
हा कलरमध्ये बघा, आपण जे पालखीच्या बैलांना आपण बघतो, आता जे वारी चालू आहे किंवा वारी आता झाली, त्यामध्ये जे पालखींना जे गोल्डन कलर असतो तो हा कलर असतो.
हम्म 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 हम्म
त्याच्यानंतर याच्यामध्ये हा एक स्प्रे कलर आहे, त्याच्यामध्ये हा रेड आहे, त्याच्यामध्ये पिंक येणार, त्यानंतर ऑरेंज, तीन शेड येतात त्यात.
हम्म हम्म
त्याच्यानंतर मी तुम्हाला आता मागच्या शिक्के दाखवलं, त्या शिक्क्याला कलरफुल करण्यासाठी हे कलर आहेत.
हम्म हम्म
ह्याच्यामध्ये जवळजवळ पाच ते सहा शेड येणार.
हे कुठला कुठला?
हा पिंकमध्ये आहे, हा येलो आहे, हा व्हाईट आहे. ज्याचा बैल काळा आहे त्यांनी त्यावर शिक्का घ्यायचा, त्याच्यावर हे व्हाईट कलरमध्ये त्या बैलाला चांगलं दिसणार. त्यानंतर ऑरेंज येणार, त्यानंतर हा सोनारपाडा सगळीकडे प्रसिद्ध जो कलर आहे हा सोनारपाडा ओरिजिनल. त्यानंतर ब्लॅक कलर येणार, त्यानंतर हा मजेंटा आहे, त्यानंतर हा ग्रीन, त्यानंतर हा गोल्डन येणार, ब्लॅक. आणि सोनारपाडामध्येच ज्यांची बैल म्हणजे जनरलचे आहेत किंवा ज्यांना आवताची बैल आहेत त्यांना हा कलर म्हणजे जास्त दिवस टिकत नाही, त्यांच्यासाठी सोनारपाडामध्येच ऑइल पेंट म्हणजे हा कलर जास्त दिवस टिकणार, तीन चार महिने टिकणार हा कलर.
हम्म
त्यानंतर हा पण फ्लोरोसंट म्हणजे तुम्हाला नाव वगैरे टाकायचे बैलाच्या पाठीवर, त्यासाठी ही कलर तुम्ही वापरू शकता. हा सोनारपाडामध्येच ही एक शेड आहे.
हम्म
त्याच्यानंतर कपिला कंपनीने हे एक यावर्षी नवीन प्रोडक्ट काढलेला आहे, नजरपट्टी म्हणून. ती वापरायची कशी तुम्हाला सांगतो. पहिला इथं दाखवले बघा त्यांनी मागं की ही एक नंबर आहे, म्हणजे तुम्ही वासरासाठी वापरणार तर ही चालते. पहिला सोनारपाडा कलर देऊन घ्यायचा, त्याच्यानंतर वरून हे रेडियम सारखं लावायचं. इथं बघा अशा चार पट्ट्या दिलेल्या आहेत त्यांनी, अशी पट्टी घ्यायची, त्याच्यानंतर हा मागचा स्टिकर आहे तो काढायचा आणि आपल्या बैला ज्याला असं गोल राऊंडमध्ये तुम्ही लावू शकता, हे असं दिसणार.
हम्म
आलं लक्षात. त्याच्यानंतर ही लहान साईज आहे, यात तीन नंबर साईज येणार मीडियम बैलांसाठी, आणि फुल साईज जर बैल असेल तर अशी येणार मोठ्या शिंगांना.
बर.
तर ही झालं कलर. चला आपण दुसरे अं, अजून घेऊ. हा कट कर. तर मित्रांनो अं, हे निकॅपचं म्हणजे हे कुठलं आहे?
हा आता हे पुणे भागात शॉर्ट निकॅप म्हणजे बकासूर, त्यानंतर त्या भागात जी बैल आहेत त्यांना हे शॉर्ट निकॅप घालतात बघा असे, म्हणजे शिंगाच्या एकदम खाली शॉर्ट निकॅप बसणार.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये हा एक कलर आहे, हा एक कलर आहे आणि हा तिरंगा एक कलर, त्याच्यामध्ये तीन चार कलर आहे.
हम्म.
त्यानंतर हे जे आता टॉपला चालले ब्रँडेड निकॅप एकदम, हे महाग पण राहणार आणि क्वालिटी पण याची जबरदस्त येणार, फाटणार नाही, तुटणार नाही, काय नाही, फुल स्ट्रेचेबल. त्यानंतर हा जे रेग्युलर आहे मैदानावर वगैरे तुम्हाला भेटते, हे रेग्युलर निकॅप येणार साधं. त्यानंतर हे पण ब्रँडेड आहे, हे पण फुल स्ट्रेचेबल असतात, तुमचा बैल किती पण जाडी असली शिंगाई तर बसणार. त्यानंतर ह्याच्यामध्ये हे दोन तीन चार कलर येणार एवढे.
बर, चालेल, निकॅप झाला. चालेल, दुसरं बघू आपण.
हा हे बघा, याला पैंजण म्हणायचं, पायातील पैंजण.
कुठलं कुठलं आहे इथं?
हे आता चायना घुंगरूमध्ये येणार, त्याचा आवाज वेगळा येणार.
हम्म. जास्त गायला पण वापरू शकते ती, हा?
हा गायला, बैलांना, वासरांना सगळ्यांना चालते.
हा.
त्याच्यानंतर हे याच्यातलं स्टँडर्ड येणार, म्हणजे पितळी घुंगरू येणार आणि याला मागं वेलवेट येणार, वेलवेट कापड येणार. जरी बांधलं तुम्ही पायाला असं तर याचा काय त्रास वगैरे कुठल्या जनावराला होणार नाही. हे आता ओरिजिनल बाहेरीतलं घुंगरू येणार, याला लाईफ पण जास्त आहे. हे एकदा नेलं तर तुम्हाला एक दोन तीन वर्ष चालणार आहे. त्याच्यानंतर हे पण आहे आणि याच्यामध्ये तीन लाईनी घेत, हे मोठ्या बैलांना चालते, आवाज याचा वेगळा येणार.
हम्म.
त्याच्यामध्ये हे जे पंजा आपण पहिलं बघितलं त्याच्यामध्येच कलर येणार, पिंक आहे, हा येलो आहे आणि ब्लॅक, तीन कलर येणार याच्यामध्ये.
बर, ओके. नीच प्रकार आहे ती. ही कुठली? एकदम झिरो.
हा हे बघा झिरो मध्ये जे लहान वासरं आहेत त्यांना ही सुती आसन असते झिरो नंबर पासून.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आता नवीन जे मुलं आहेत ते नायलॉन मध्ये पण वापरतात झिरो नंबर. त्यानंतर नाशिक एसन मध्ये, हे नाशिक एसन मध्ये पण झिरो झिरो नंबर मध्ये असे व्यसन आहे. त्यानंतर दोन नंबर येणार, चार नंबर, सहा नंबर, दहा नंबर, बारा नंबर, असं आपल्याकडे जवळ सोळा नंबर पर्यंत व्यसन येणार.
पायपाची नाही.
त्यानंतर ज्या बैलांना म्हणजे अं, ज्या बैलाचं अं, नाक जरा माग कसलेलं असते किंवा नाक फाटलेलं आपण म्हणतो त्याला, त्यासाठी जर व्यसन जर आपली रेग्युलर व्यसन घातली तर त्यात बॅक्टेरिया जाऊन त्या बैलाला म्हणजे इन्फेक्शन वगैरे होतं.
हम्म.
त्यासाठी इन्फेक्शन टाळण्यासाठी पाईप पण दिलेलं आहे त्याला, हे एक व्यसन आहे.
हम्म.
त्यानंतर नाशिक व्यसन भेटणार, त्याच्यामध्ये कलर येणार, चार ते पाच कलर येणार याच्यामध्ये. हा ब्रश आहे, म्हणजे हा ब्रश गायींना आणि जर्सी गायला आणि म्हशींना चालतो, कारण की आपल्या बैलांना वगैरे चालत नाही. हा जरा ब्रश म्हणजे खरबड येतो.
हम्म.
त्यानंतर हा कंडे आहेत गळ्यातले, कंठा म्हणतात त्याला, झेब्रा कंठा, हे असे कंडे येणार. हा पण कंठा आहे. त्यानंतर हा घुंगरू मुरक्या ही, ह्याच्यामध्ये दोन प्रकार येणार, हा लाल येणार, हा ब्लॅक येणार. त्यानंतर हा जो पट्टा आहे, आता तुम्ही बघा आता ऊसाचे क्षेत्र बऱ्यापैकी ज्या त्या ठिकाणी वाढले आणि बिबट्या ज्या ठिकाणी म्हणजे ज्याचा वावर जास्त आहे आणि त्यापासून आपल्या कुत्र्यांचं जर संरक्षण करायचं असेल तर हा कुत्र्यांना एक पट्टा आहे बघा, याला वरच्या बाजूला खिळ राहणार, त्याला एक मध्ये घुंगरू राहणार. त्यानंतर ह्यावेळेस नाही लालमध्ये दहा नंबर, सोळा नंबर, अच्छा नाशिक केसरमध्ये पण तुम्हाला मोठी साईज भेटेल, दहा नंबर, पंधरा नंबर, सोळा नंबर अशी. शेवट आपल्याला सोळापर्यंत दिसून आहेत. आणि तुम्हाला जर उलट्या पिळ्या जर व्यसनं पाहिजे असल्या तर तुम्हाला ऑर्डरनुसार ती पण तुम्हाला भेटेल.
हे दावे.
हा हे बघा, याला दाव येणार मागं आठ फूट आणि तेरा फूट. त्याच्यामध्ये त्याला वर भोवरकडे पण येणार आणि पेंड पण येणार. ज्यांना गाठी वगैरे मारता येत नाही त्यांच्यासाठी कंपनीनं तयार काढलेला आहे. त्याच्यानंतर हा एक कंडा आहे. त्यानंतर झुपण्या म्हणजे चापट्या आपण ज्याला म्हणतो ते तुम्हाला सुट्ट्या पण भेटतील आणि त्याला खाली पाक लावून ते पण भेटतील. त्यानंतर मोठा घुंगरू, घुंगरूमध्ये पण तुम्हाला बरेचसे प्रकार भेटतील, ब्लॅक भेटणार, त्यानंतर नुसतं गोंडा पाहिजे असेल असं पण भेटणार. हा जर्सी गायला पण चांगला दिसतो कंडा, हा पण भेटेल. त्यानंतर पायातील म्हणजे पायसेल, त्याच्यामध्ये जवळजवळ तीन चार कलर भेटतील तुम्हाला. रेड भेटणार, पिंक भेटणार, ब्लॅक, ऑरेंज, हे पायातील धागे आहेत. त्यानंतर तुम्हाला ओरिजिनल लोकरीचं जर पाहिजे असेल तर तो लोकरीचं पण धागा आहे ओरिजिनल. त्यानंतर हे चायना घुंगरूमध्ये कंडा आहेत. त्यानंतर आपण चायना घुंगरू, आपण चायना, आपण कंडा दिसायला एकदम ऍक्टिव्ह दिसतो. त्यानंतर आपले जे शर्यती, हा मजबूत कंडा आहे, म्हणजे हा याला जर आपण दाव वगैरे लावला तर तुटणार नाही. हा चमक कंडा आहे. त्याच्यानंतर दृष्टीसाठी ज्या बैलांना दृष्टी वगैरे लागते त्यासाठी वापरतो, हे ओरिजिनल कवडीमाळ येणार. त्याच्यानंतर ही एक कवडीमाळ आहे, ही डुप्लिकेट कवडीमाळ आहे. त्यानंतर हा एक दृष्टीचा प्रकार आहे. आणि जर्सी गायना बेल्ट एकदम मजबूत असं बेल्ट येणार आहे. त्याच्यामध्ये दोन कलर येणार, ब्लॅक आणि रेड येणार. कासऱ्यामध्ये बघा, जे हा जो कासरा आहे बी ओ बी कासरा याला म्हणायचं, ही बारा एम एम आहे. त्यानंतर वरचा चौदा एम एम येणार. हा कासरा स्टँडर्ड क्वालिटी म्हणजे याला हाताला वगैरे भाजणार नाही कासरा. त्यानंतर थ्री स्टँडमध्ये पण आहे, तिकडे पलीकडे चौदा एम एम येणार, म्हणजे मोठ्या बैलांसाठी तो कासरा उपयुक्त आहे. त्यानंतर त्यात कलर येणार, बी ओ बी मध्ये पण कलर आहे, बारा एम एम खाली हा पण आहे, म्हणजे लाल येणार त्यावर टिपका येणार. आणि रेग्युलर जनावरांसाठी ते पण आहे. टॉवेलमध्ये आपल्याकडे पाच ते सहा प्रकार आहेत. ऑरेंज येणार, त्यानंतर पिंक आहे, येलो आहे, त्यानंतर स्काय ब्ल्यू एक येणार, ब्लॅक, त्यानंतर गुलाबी आणि हा रेड एक.
बर, आणि हे
हे आता जनरल म्हणजे डफळापूर त्यांचा त्या भागातला एक कासरा आहे, हा स्टँडर्ड क्वालिटीमध्ये कासरा आहे. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला हलका पाहिजे असेल तर हे असा हलका पण भेटणार.
आणि आपल्या शर्यतीला म्हणजे बेन बेंदूरला बेंद्रासाठी तुम्हाला फक्त सणासाठी जर तुम्हाला वापरायचे कासरे तर असे पण कासरे येतात.
बर.
त्याला एक गोंडा येणार, असे दोन गोंडा येणार, त्या तीन गोंडा पण तुम्हाला भेटेल.
अजून कुठलं कुठलं मटेरियल म्हणजे असं?
आता तुम्ही या ठिकाणी अचानक विजिट दिली, अजून बेंद्राचा माल लावायचा चाललाय, घरी तुम्हाला अजून साहित्य मोठ्या प्रमाणात भेटेल.
हम्म. हम्म.
आणि इथं पण आता जागा कमी असल्यामुळं या ठिकाणी आपण थोडंसं मटेरियल या ठिकाणी लावलेलं आहे.
हम्म. आता घरी काय काय अजून राहिले?
<clears throat> घरी बरंच अजून कंड्यातले अजून व्हरायटी भरपूर आहे.
हम्म.
त्यानंतर हे जी स्टॉक आहे आता फक्त इथं डेमो लावलेला आहे आपण, त्याचा स्टॉक सगळा तुम्हाला घरी भेटेल.
हम्म.
आपलं घरी तर जवळ एक किलोमीटरवर घर आहे, तिथं तुम्हाला सगळं यातली व्हरायटी भेटेल. ही मोठ्या क्वांटिटीत तुम्हाला जर पाहिजे असेल तर हे सुद्धा भेटेल. मॅट भेटतील ते पण घरी जाईल. त्याला दाखवायला आपल्याला मॅट नाही देत उपलब्ध, कारण बेंदूर असल्यामुळे गर्दी फार होणार आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी ती मॅट वगैरे ठेवलेलं नाही.
बर. बर.
त्याचप्रमाणे बैलांचं जे खाद्य आहे ते सुद्धा आपल्या या ठिकाणी भेटते.
अं, खाद्याचं कुठलं कुठलं प्रकार?
खाद्याचं आपल्याकडं आपल्याकडे गोळी पेंट, सरकी पेंट, त्याच्यानंतर बैलांना जे स्पेशल खाद्य आहेत ते सुद्धा आपल्या या ठिकाणी तुम्हाला भेटतील खाद्य.
मित्रांनो, आपण बेंद्राची खरेदी बघितली. सरांनी भरपूर का- म्हणजे प्रगती झाली, मला वाटतं सगळ्या गोष्टी ब- भरपूर अवेलेबल केल्या त्या.
हम्म. हा.
आणि अजून अं, म- मला वाटतंय अं, कुठली गोष्ट राहिली नसेल तुमच्याकडे. आणि बघा, खूप छान अशी माहिती दिली सरांनी. तर अं, ब- ह्याचं अं, ठिकाण सांगा की कसं यायचं, कुठं यायचं, कसं?
विटा मायणी रोड, गाव घानवड रोडला लागूनच आपलं दुकान आहे, त्यामुळं जास्त आतमध्ये किंवा जास्त शोधाशोध करावी लागणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
रोड टच तुम्हाला अगदी दुकान या ठिकाणी बघायला भेटेल.
बरं, आता आता रे रेटिंगचं तर कसं योग्य तर कसं?
सगळ्यापेक्षा माफात दरात या तुम्हाला या ठिकाणी सगळं सामान मी उपलब्ध करून देणार. बाकीच्या ठिकाणी जे सीझन आहे आणि जास्त कॉस्ट तुम्हाला त्या ठिकाणी आकारले जाईल, पण आपल्या इकडे असं काय होणार नाही. तुम्हाला सगळं साहित्य व्यवस्थित योग्य दरात या ठिकाणी भेटेल.
ओके मित्रांनो, तर.